जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त थोड्या जागेत देशी कोंबडी पालन करून तुम्ही महिन्याला चांगला पैसा कमवू शकता, तेही फार मोठी गुंतवणूक न करता, तर तुमचा विश्वास बसेल का? पण थांबा, आज मी जे सांगणार आहे ते फक्त ऐकायचं नाहीये, तर नीट समजून घ्यायचं आहे. कारण आज मी तुम्हाला हवाहवाई गोष्टी नाही, तर पूर्ण कच्चा पक्का हिशोब सांगणार आहे. खर्च किती होतो, किती पिल्ले दगावतात आणि शेवटी तुमच्या खिशात किती नफा राहतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी एक असा गेम चेंजर मुद्दा सांगणार आहे जो तुमच्या व्यवसायाचं पूर्ण गणित बदलून टाकेल. नमस्कार मित्रांनो, मी आहे विशाल आणि तुम्ही बघत आहात FarmingwithVishal. आज आपण बोलणार आहोत देशी कोंबडी पालनातून खरंच किती कमाई होते. चला थेट मुद्द्याला हात घालूया. आपण उदाहरण घेऊया शंभर देशी कोंबड्यांच्या एका छोट्या बॅचचं. एक, पिल्लांचा खर्च. आज मार्केटमध्ये एका चांगल्या देशी कोंबडीचं पिल्लू साधारण पंचेचाळीस ते पन्नास रुपयांना मिळतं. आपण पन्नास रुपये धरू, म्हणजे शंभर पिल्ले गुणिले पन्नास रुपये बरोबर पाच हजार रुपये. दोन, मरतूक म्हणजे मॉर्टॅलिटी. व्यवसायात प्रॅक्टिकल राहणं गरजेचं आहे. शंभरमधली शंभर पिल्लं जगत नाहीत, थोडंफार नुकसान होतंच. आपण पंधरा टक्के मरतूक धरूया, म्हणजे पंधरा पिल्ले दगावली तरी आपल्याकडे पंच्याऐंशी सुदृढ कोंबड्या उरतात. तीन, खाद्याचा खर्च. सगळ्यात मोठा खर्च. एक देशी कोंबडी तयार व्हायला साधारण चार पॉईंट पाच किलो खाद्य लागते. पंच्याऐंशी कोंबड्या गुणिले चार पॉईंट पाच किलो म्हणजे साधारण तीनशे ऐंशी ते चारशे किलो खाद्य. मार्केटमध्ये खाद्याचा दर बत्तीस रुपये प्रति किलो पकडला तर चारशे किलो गुणिले बत्तीस रुपये म्हणजे बारा हजार आठशे रुपये फक्त खाद्यावर. इतर खर्च, औषधं, लसीकरण, पाणी आणि लाईट बिल याचे मिळून साधारण बाराशे रुपये धरूया. आता हिशोब बघा. पिल्ले पाच हजार, खाद्य बारा हजार आठशे, इतर बाराशे, एकूण खर्च एकोणीस हजार रुपये. विक्री किती होईल? देशी कोंबडीचं वजन दीड ते दोन किलो भरतं. मार्केट रेट किमान तीनशे रुपये प्रति किलो पकडला तर एका कोंबडीचे पाचशे रुपये मिळतात. पंच्याऐंशी कोंबड्या गुणिले पाचशे रुपये म्हणजे बेचाळीस हजार पाचशे रुपये एकूण विक्री. निव्वळ नफा बेचाळीस हजार पाचशे विक्री केलेली किंमत मायनस एकोणीस हजार आपण केलेला खर्च बरोबर तेवीस हजार पाचशे रुपये एका बॅचमध्ये. पण थांबा, यात अजून एक कमाईची बाजू आहे, ती म्हणजे अंडी विक्री. पण मित्रांनो, समजा तुम्हाला या कोंबड्या मटणासाठी विकायच्या नाहीत, तर फक्त अंडी विक्रीसाठी ठेवायच्या आहेत, तर गणित अजूनच जबरदस्त होतं. चला प्रॅक्टिकल हिशोब बघूया. आपल्याकडे उरलेल्या त्या पंच्याऐंशी कोंबड्या जर आपण अंडी देण्यासाठी ठेवल्या तर साधारणपणे रोजची तीस ते पस्तीस अंडी आपल्याला आरामात मिळतात. आपण कमीत कमी तीस अंडी रोजची पकडूया. आज मार्केटमध्ये एका शुद्ध देशी अंड्याचा दर किमान पंधरा रुपये आहे. काही ठिकाणी तो अठरा ते वीसपर्यंत सुद्धा जातो, पण आपण पंधरा रुपये धरू. रोजची कमाई तीस अंडी गुणिले पंधरा रुपये म्हणजे चारशे पन्नास रुपये रोजचे. महिन्याची कमाई चारशे पन्नास रुपये गुणिले तीस दिवस म्हणजे तेरा हजार पाचशे रुपये महिना.
मजेची गोष्ट बघा, एकदा कोंबडी अंडी द्यायला लागली की तुमचा पिल्लांचा आणि वाढवण्याचा सुरुवातीचा खर्च थांबतो, फक्त खाद्याचा खर्च राहतो. जर तुम्ही मघाशी सांगितल्याप्रमाणे घरचं खाद्य, अजोला, पालापाचोळा, हायड्रोपोनिक चारा किंवा घरचं धान्य मिश्रण वापरलं तर हा खर्च अगदी नगण्य होतो. म्हणजेच घर बसल्या फक्त पंच्याऐंशी कोंबड्या सांभाळून तुम्ही महिन्याला तेरा ते पंधरा हजार रुपये फक्त अंडी विकून कमवू शकता. आणि विचार करा, जेव्हा तुम्ही ही संख्या दोनशे किंवा पाचशे कोंबड्यांपर्यंत न्याल तेव्हा हाच आकडा चाळीस ते पन्नास हजारांच्या पार जाऊ शकतो. हे आहे देशी कोंबडी पालनातलं खरं पॅसिव्ह इन्कम. आता वळूया त्या मुद्द्याकडे जो तुमचा नफा अजून वाढवेल. जर तुम्ही विकतचं महागडं खाद्य कमी करून अजोला, मेथी घास, हायड्रोपोनिक चारा किंवा घरचं धान्य मिश्रण वापरलं तर तुमचा खाद्य खर्च पन्नास टक्क्यांनी कमी होतो. म्हणजे जो खर्च बारा हजार आठशे होता तो सहा हजार चारशेवर येतो आणि तुमचा नफा थेट तीस हजार रुपयांच्या पुढे जातो. तर मित्रांनो, जर कोणी म्हणत असेल देशी कोंबडी पालनात पैसा नाही, तर समजून जा की त्यांची करण्याची पद्धत चुकीची आहे. योग्य व्यवस्थापन असेल तर नफा हमखास आहे. आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फार्मिंग विथ विशाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.